हां सर, काय शुभेच्छा आहेत आणि शुभ संदेश काय आहे?
विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर अधिष्ठाता या नात्याने मी सर्व लातूरकरांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं आहे की मागच्या 3 ते 4 महिन्याखाली आपण आपल्या महाविद्यालयात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल चालू केलं आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे इथं आपण 3 डिपार्टमेंट चालू केलेले आहेत. एक कार्डिओलॉजी डिपार्टमेंट, एक न्यूरोसर्जरी डिपार्टमेंट आणि युरोलॉजी डिपार्टमेंट. याच विषयाला अनुसरून आपणा सर्वांना अशी विनंती करणार आहे की आपण MJPJY Mahatma Jyotiba Phule Jan Arogya योजनेमधून या तिन्ही विभागाचा लाभ रुग्णांनी घ्यावा. आज घडीला आपल्याकडं ह्या 3 महिन्यामध्ये 300 अँजिओग्राफी अगदी मोफत झालेल्या आहेत. त्यात जवळपास 68 अँजिओप्लास्टीसुद्धा आपल्याकडं अगदी मोफत आपण केलेले आहेत. न्यूरोसर्जरी डिपार्टमेंट जे गोरगरिबांना ॲक्सिडेंटमध्ये किंवा एमर्जन्सीमध्ये बाहेर प्रायव्हेटमध्ये खर्च झेपत नाही, अशा रुग्णांनी न्यूरोसर्जरी डिपार्टमेंटचासुद्धा आमच्या हे लाभ घ्यावा ही विनंती करतो. कारण जवळपास ह्या 2 महिन्यामध्ये 60 ते 70 ऑपरेशन मेंदूचे आपण आपल्या त्या विभागात केलेले आहेत. युरोलॉजी पण आपण चालू केलेली असल्याकारणाने किडनी आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. महाविद्यालयात रुटीन तर आमचं काम चालूच आहे. अपघात विभाग 24 तास कार्यरत असतो. बाकी सर्व डिपार्टमेंट, 20 डिपार्टमेंट जे माझे आहेत ते सुद्धा 24 तास आपले चालू असतात. त्यानिमित्तानं ह्या गोष्टीचा पण आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. दीपोत्सव साजरा करत असताना काळजी घेऊन दीपोत्सव साजरा करावा अशी विनंती करतो आणि जर एखादी दुर्घटना घडलीच तर आपण अपघात विभागात तात्काळ संपर्क करावा अशी विनंती करतो. आधीच अतिवृष्टीमुळं आपला मराठवाडा थोडासा हैराण झालेला आहे. आपला शेतकरी अतिशय गंभीर परिस्थितीत आहे. त्यामुळं दीपोत्सव साजरा करत असताना, दिवाळी साजरी करत असताना याचाही भान ठेवून काही आपल्याला आर्थिक स्वरूपाची मदत शासनास करता येते का याचा पण मी आपल्याला या निमित्तानं आवाहन करतो. परत आपल्याला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.